काटोल येथे दिवाळी मिलन सण कार्यक्रम आयोजित केला आहे. या अनुषंगाने आपल्यासोबत aashishjaisval, पूर्व विदर्भ सहसंपर्क प्रमुख, महाराष्ट्र कामगार सेना व काटोल विधानसभा समन्वय आहेत. आपण का सांगा या पर्वावर?
आज जुने आणि जे नवीन लोकांचा प्रवेश झाला आणि या सर्व जे जुने लोक होते, ज्या सर्व क्षेत्रातील कार्यकर्ते होते, जे आतापर्यंत शांत होते, त्यांना एका जागी आणून सर्वांचा मनोमिलन करण्याचा आज कार्यक्रम होता.
आपण आज जो मनोमिलन घेतला, येणाऱ्या दिवसामध्ये आपली भूमिका काय असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
बिलकुल भूमिका तर राहीनच. भूमिका म्हणजे येणाऱ्या काळात जे निवडणुका लागणार आहे नगरपालिकेच्या, ग्रा नगरपंचायतच्या, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या, सर्वात शिवसेनेचा आपल्या बळावर लढणार.
काटोलमध्ये हे नगराध्यक्ष निवड कशी असेल?
चौफेर असेल. आता ज्या रोस्टर निघाल्या आहे महिलाच्या, आपण करू त्याच्यात काय आपले आपल्या इकडून बी आपल्या पक्षाकडून महिला
आपल्या पक्षाची भूमिका काय असेल?
हे पक्षाची एकला चलो आहे ना भूमिका. सध्या जर युती नाही झाली तर एकला चलोची भूमिका आम्ही आम्ही आपली ताकद लावू, पूर्ण पूर्णपणे ताकदीने लढू आम्ही.
अमोलजी तांदूळकर युवा सेना प्रमुख आहेत, का सांगा ना आपण?
आता ज्या आजचा जो कार्यक्रम झाला दिवाळी स्नेहमिलन सोहळा, या कार्यक्रमामध्ये आपल्या विभागातले विधानसभेतील ज्येष्ठ, जुने, नवीन सगळे शिवसैनिक, सर्व पदाधिकारी एकोप्याने आणि युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे सगळे शिवसैनिकांचं मनोमिलन झालेलं आहे आणि आज कुठेतरी नगर परिषदा असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या सगळ्या निवडणुका आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून लढण्याचे आम्हाला आदेश मिळालेले आहे.
धन्यवाद. काटोलमध्ये आज दिवाळी मिलन स्नेहसंमेलन आज शिवसेना गटाकडून झालेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये स्थानिक निवडणुका बघून हा कार्यक्रम आयोजित केला होता. Vidarbha Darpan news, Komal Kumeria, Katol.